श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तिथे बघा जुनी कुर्ती आहे. जुन्या कुर्तीचा मी अशा पद्धतीप्रमाणे फेकून देण्याऐवजी कधी आपल्याला बऱ्याचशाच वेळेला कंटाळा येतो वापरून वापरून, त्यावेळेला आपण काहीतरी उपयोग करायचा, वर्कची आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे मी आता इथे बघा तुमच्यासाठी खूप छानसा असा घरातच वापर त्याचा होणारा आणि uesful video आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा मी बाही काढून घेतल्या आणि कुर्ती पूर्णपणे सेपरेट करून घेतलेली आहे बघा. आता सेपरेट करून झाल्यानंतर कात्रीने पूर्णपणे आता तिथे मी लोड हा ठेवून घेतलेला आहे मध्य सेंटरवरती बघा अशा पद्धतीप्रमाणे आणि पूर्णपणे झाकून घ्यायचा तो लोड जिथेपर्यंत आपल्याला आता इकडच्या साईडला वळवून घेऊया म्हणजे तुम्हाला समजेल की किती पण बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण झाकून घेतला आणि तिथेपर्यंतच आपण तो कपडा आपण कट करून घेतला. ह्या साईडला मार्जिन नाही आहे किंवा त्या साईडला नाही, पूर्णपणे फक्त लोडपुरतंच मी कापड व्यवस्थित घेतलेलं आहे. समजलं मैत्रिणींनो, तुमचा लोड केवढा सुद्धा असू दे त्या पद्धतीप्रमाणे. आता त्याच्यापुढे मी 3-3 इंचाच्या ह्या पट्ट्या कट केलेल्या आहेत बघा. आता पट्ट्या मी थोड्या अंदाजेच कट केल्या आहेत 3-3 इंचाच्या फक्त. आणि आता आपण जोडून पुढचं जे एक्स्ट्रा मार्जिन असेल तर ते पूर्णपणे आपण शिलाई करून झाल्यानंतर आता इथे कट करून टाकायचं. आता तिथून आपण ती पट्टी जोडायला सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवायची. थोड्या पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत, कमी पडल्या त्याच्या पद्धतीप्रमाणे. अस्तर काय आपल्याला आतमध्ये आहेच त्या पट्ट्यांच्या, कारण की आपल्याला कुर्तीमध्ये अस्तर पूर्णपणे आहेच. आता इथे बघा त्या साईडला सुद्धा आपण त्याच पद्धतीप्रमाणे ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून दोन्ही साईडला सेम पट्ट्या त्या ठेवून घ्यायच्या आणि त्या जोडून घ्यायच्या. फक्त मार्जिन तुम्ही लक्षात ठेवा, तुमचा लोड कितीही असू दे त्या पद्धतीप्रमाणे जेवढा गुंडाळता येईल तेवढंच मार्जिन पकडायचं. एक्स्ट्रा मार्जिन अजिबात घ्यायचं नाही. एक्स्ट्रा मार्जिन घेतला तर तो लोडला असा फुगा आल्यासारखा किंवा प्लेन असा अजिबात बसणार नाही, त्याच्यावरती फुगे वगैरे असे येणार. आता जिथे पट्टी जोडली तिथून एक दुमडी मारायची शिलाईची, म्हणजे जे धागे दोरे आले आहेत बाहेर ते आपले व्यवस्थित आतमध्ये दुमडून जाणार आणि त्याच्यावरती शिलाई होणार. सेम ह्या बाजूला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे करायचं आपण. इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे दुमडी करायची आणि शिलाई करायची. आता शिलाई करून झाल्यानंतर 1 इंचाची पट्टी आपल्याला दुमडायची आहे बघा. हे बघा इथे अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला 1 इंचाची पट्टी, कारण की 1 इंचाची पट्टी कशासाठी, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये नाडा घालायचा आहे, म्हणून आपण इथे 1 इंचाची पट्टी तयार करून घेतली. दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण करून घ्यायचं 1 इंचाची पट्टी. आता इथे 1-1 इंचाची पट्टी तर आपली तयार झाली, कारण की आपण 3 इंचाचा कपडा जोडला होता. आता 1-1 इंचाची म्हणजे ही 2 इंचाची पट्टी गेली, आतमध्ये आपलं 1 इंच मार्जिन राहतं. आता इथे बघा आता ती फोल्ड केल्यानंतर कपडा अशा पद्धतीप्रमाणे आपण मधून दुमडून घ्यायचा आणि दुमडून घेतल्यानंतर वरती जी आहे पट्टी ती सोडायची. आपण 1 इंचाची जी पट्टी दुमडली होती ती सोडायची आणि तिथून खालून बघा खालून आपण जोडायला सुरुवात करायची आणि खालीपर्यंत पूर्णपणे हे बघा तिथून खालीपर्यंत पूर्णपणे आपण जिथे मगाशी आपण 1 इंचाची दुमडी केली होती तिथपर्यंत आपण फक्त ही जोडायची आहे बघा. फक्त पाठीमागे शिलाई 1 2 3 वेळा शिलाई पाठीमागे मागे पुढे करा, म्हणजे पक्की शिलाई होऊन जाईल. नाहीतर एक एक बऱ्याचशाच वेळेला लोड वगैरे घालताना शिलाई उसवू शकते, त्याच्यामुळे इथे बघा मी शिलाई पक्की केलेली आहे. आता बघा मी परत सरळ केले आपला हा कवर सरळ करून झाल्यानंतर आता इथे बघा मी काय केलेलं आहे, इथे व्यवस्थित नॉट घालण्यासाठी तयार झालेलं आहे. आता इथे बघा मी एक सर्कल घेतलेला आहे, झाकण घेतलेलं आहे. झाकणच्या साहाय्याने पूर्णपणे मी इथे जे मगाशी वर्क होतं पूर्णपणे त्याचे मी गोल गोल तुकडे कट केलेले आहेत. गोल गोल तुकडे कट करून आता हे त्याच्यावरती वर्क भरपूर आहे, वर्क काढून टिकल्या काढून टाकल्या तर त्याचं शायनिंग जाणार, म्हणून मी गमच्या साहाय्याने पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे मी हे पूर्णपणे कडेने चिकटून घेणार आहे. थोडासा वेळ लागेल सुकायला, कारण की ते सुकायला थोडासा वेळ लागतो, सुकल्याशिवाय ते आपल्याला चिकटवता येणार नाही. हे मात्र मैत्रिणींनो आहे, कारण की ते वर्कच आहे माझं, त्याच्यामुळे ते प्लेन पूर्णपणे झालेलं आहे. मला प्लेन नको आहे, कारण की जे बाहीमध्ये आपले बघितलं तुम्ही डिझाईन राहिली होती, ती डिझाईनचा वापर मी अशा पद्धतीप्रमाणे इथे केलेला आहे बघा. अशा पद्धतीप्रमाणे ठेवून ते सर्कल पूर्णपणे आता हे गोल आपले तयार झालेले आहेत. आता गमच्या साहाय्याने व्यवस्थित आपण इथे चिकटून घेऊया. तुम्ही शिलाईसुद्धा करू शकता, पण शिलाई करताना काय होणार आहे, माझं वर्क असल्यामध्ये टिकल्या माझ्या सगळ्या मला काढाव्या लागतील, म्हणजे कडेकडेच्या थोड्या काढाव्या लागतील. त्याच्यामुळे मी म्हटलं आता आपण गमनेच थोडं चिकटून घेऊया. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, आणि त्याच्यामुळे शायनिंग आलं होतं म्हणून मी अशा पद्धतीप्रमाणे थोडासा वेळ देऊया आपण सुकायला. आणि त्याच्यानंतर परत आपण जिथे मध्ये बघा मगाशी आपण पट्टी 1 इंचाची पट्टी तयार केली होती, तिथे मी एक नाडा घेतलेला आहे, नाडा तयार केलेला आहे. जसा तुम्ही आपण रेग्युलरली पॅन्टला वगैरे नाडा तयार करता त्या पद्धतीप्रमाणे नाडा मी तयार केलेला आहे. तो अशा पद्धतीप्रमाणे मी इथं हातातली पिन असते त्याच्याने घातलेला आहे बघा तो नाडा. कशाही तुम्ही सेफ्टी पिन असते त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नाडा हा घालून घ्यायचा. आणि घालून घेतल्यानंतर इथे बघा दोन्हीकडच्या बाजूला आपल्याला 2 नाडे लागणार आहेत अशा पद्धतीप्रमाणे. हे बघा आता व्यवस्थित नाडा पूर्णपणे पूर्ण ह्याच्यावरती आपण घालून घेतलेला आहे. बघा आता खाली तुम्हाला लोड घालून दाखवते मी कशा पद्धतीप्रमाणे आपला लोडचा कवर तयार झालेला आहे. परफेक्ट मेजरमेंट, कुठेही मापावं लागत नाही, किती प्रमाण काही प्रमाण काही नाही, व्यवस्थित अचूक प्रमाण आहे हे. त्याच्या पद्धतीप्रमाणे खूप uesful video आहे. तुमच्या घरगुती याच्यातून तुम्हाला जे तुम्हाला आवडत नाही आहेत कुर्ती त्याचा हा उपयोग तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे करू शकता. आता पुढे तुम्ही बांधून घ्यायचं आहे आणि नाडा आतमध्ये पूर्णपणे खवून टाकायचा आहे पूर्णपणे सगळा. म्हणजे नंतर आपण वॉशेबल म्हणजे ज्यावेळेला आपल्याला धुवायचे असेल त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे नाडा सोडून ते कवर तुम्ही धुवायला घेऊ शकता.
आता इथे अशा पद्धतीप्रमाणे घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझी बघा खूप सुंदर असे झालेला आहे लोडचा कवर, कुठेही घोळ सुरकुती वगैरे काही नाही आहे, किती सुंदर झालेलं आहे बघा. आणि मैत्रिणींनो तुम्हाला असं वाटत असेल हेच जर तुम्ही डीमार्टमध्ये वगैरे आणा गेलात तर कवर ह्याचे कमीत कमी 500 रुपये रेट आहेत. मी चौकशी केली त्याच्यानंतरच मी ठरवलं की आपणच काहीतरी आपला उपयोग काहीतरी आपण अशा पद्धतीप्रमाणे करायचा, म्हणून मी हे दोन्ही कवर करून घेतलेले आहेत दोन लोडला सोफावरती, खूप सुंदर असे झालेले आहेत आणि माझ्या उशांच्या कवरना हे मॅचिंग झालेले आहेत. त्याच्यामुळे मैत्रिणींनो तुम्हालाही कसे वाटले नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.